आज आपण इथे पाहणार आहोत एकदम पौष्टिक आणि तितकाच चविष्ट हा बीट आणि गाजरचा हलवा. तर रेसिपी एकदम सोपी आहे, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे 5 गाजर घ्यायचे आहेत आणि याचे व्यवस्थित इथे साल काढून खिसून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 3 बीट घेतले आहेत, बीटसुद्धा इथे साल काढून खिसून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मोठी कढई घ्यायची आहे आणि 4 चम्मच साजूक तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर इथे खिसलेले गाजर तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चमच्याने या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खिसलेलं बीट घ्यायचं आहे, ते सुद्धा इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याने या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. म्हणजे गाजर आणि बीट इथे तुपावरती परतून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी इथे झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. तर यातलं जे पण पाणी होतं ते आटलं आहे. परत हा हलवा इथे व्यवस्थित या पद्धतीने फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे किती गोड आवडतं तिथपर्यंत तुम्ही इथे साखरेचा वापर करू शकता. तर मी इथे 2 बारीक वाटी साखर घेतलं आहे. तर इथे परत चमच्याने या पद्धतीने साखर गाजरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर यातलं पाणी आटून घ्यायचं आहे, म्हणजे साखर वितळून पूर्णपणे पाणी आटून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध घेत आहे. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे दुधाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे परत व्यवस्थित चमच्याने दूध पूर्णपणे गाजर आणि बीटमध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक छोटी कढई घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काजूचे काप घेतले आहेत. त्यानंतर इथे 2 चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे बदामाचे काप घ्यायचे आहेत. लालसर होईपर्यंत व्यवस्थित बदाम आणि काजूचे काप इथे मस्त परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे इलायची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपलं दूधसुद्धा गाजरच्या हलव्यामधलं आटलं आहे. त्यानंतर इथे गाजरच्या हलव्यामध्ये हे ड्रायफ्रूट मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजेच काजू बदाम इथे मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित चमच्याने या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे.
तर इथे हा हलवा अजिबात बूड लागून द्यायचा नाही आहे, म्हणून अधूनमधून याला फिरवत राहायचं आहे. त्यानंतर इथे परत झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांनी याचं झाकण काढायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त चमचमीत मऊसूत असा चविष्ट आणि तितकाच पौष्टिक गाजरचा हलवा आपला तयार झाला आहे आणि अजिबात टाईम नाही लागला आहे. एक अर्धा तासामध्ये हा हलवा इथे आपला तयार झाला. थंड झाल्यानंतर ना हलवा या पद्धतीने एक ताटामध्ये काढायचा आहे आणि व्यवस्थित चमच्याने याला व्यवस्थित या पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट घ्या. त्यानंतर मी इथे थोडीशी दूध पावडर घेतली आहे आणि चांदीचा वर्क घेतला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त मिठाईसारखा हा हलवा इथे दिसत आहे आणि खायला सुद्धा तितकाच चविष्ट आहे. तर मुलांना अजिबात बीट वगैरे खायला आवडत नाही, तर तुम्ही या पद्धतीने हलवा जर इथे बनवला ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.